तर hey guys, good morning, welcome to my new vlog. जय श्रीराम मित्रांनो. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगले असताल. तर चला, आता आम्ही निघालो डी मार्टमध्ये आणि तुम्ही बघू शकता कार्यकर्ते कशी आहेत. आणि माझ्या मागं बसला शिवम. आणि आता आपण जाऊया डी मार्टला. बहुतेक गाडीत पेट्रोल नाही, पण आपण आता बघू, शॉर्टकटनं जाऊया, बघू काय म्हणतात ती. मी तर आलोय पुढं, आता ती दोघं जण मागं आहेत. तर आता बघू, त्यांना विचारू थांबा. ए थांबा थांबा थांबा. तर मित्रांनो, आम्ही आता शॉर्टकटनं निघालोय आता, कारण आपल्या गाडीत पेट्रोल नाही. तर आता ही दोघं काय इलेक्ट्रिक गाडी आहे यांची, तर इलेक्ट्रिक गाडी येणार ना आपली स्प्लेंडर पेट्रोलची म्हणल्यानंतर आपल्याला आता शॉर्टकटनं गेलं पाहिजे. तर चला, आता आपण शॉर्टकटनं जाऊया. मैं फुल जमा उड़ती को कहा. ठीक आहे, गाव जेवण आहे. तर मित्रांनो, आता इथं रात्रीचं गाव जेवण आहे, तुम्ही बघू शकता. आपलं मंडळ आहे हे गाव गणपती, आपल्या गावाचं मंडळ. चला, आता आपण जाऊया इकडून शॉर्टकटनं. कशाला जसं बोलायचं, फक्त टन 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 घेत जायचं. रंगों में उसके आतश भी थी महफिल. हे गाडी म्हणल्यानंतर काय स्कूटी, स्कूटी म्हणल्यानंतर काय इलेक्ट्रिक अंगोड्या यू, तसं नाही दाखवायचं. एंग. कसं आहे भावांना चढ कसं आहे? साप कसा आहे साप बघा बघा, साप कसा आहे बघा. हो, bye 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 bye. होय, चला चला चला. हो. तो गाइस, अभी हम यहाँ पर आए ऑफ रोडिंग के इधर, देखते हैं कैसा माहौल है. अरे, यहाँ तो पक्की सड़क बनी है यार. वाह दोस्तों, मुझे तो लगा ऑफ रोडिंग होगी, पर यहाँ पर तो पक्की सड़क बनी है, क्योंकि पहले मैं आया था तभी तो ऑफ रोडिंग का रास्ता था, सब माहौल ऑफ रोडिंग का था. हाँ, इधर देखिए, ऑफ रोडिंग का रोड है और इधर अच्छा रोड बनाया है. ये देखिए हमारे दोस्त.
देखिए, तो चलो चलते डीमार्ट में. अभी हम पहुंचे, थोड़ा तो देर लगी, तो चलो कंटिन्यू ब्लॉग को करो. अभी इधर से राइट जाने का है, इधर से राइट जाने का है दोस्तों. चलो अभी. तर मित्रांनो, आता मी आम्ही पोचलो डीमार्टमध्ये. ही तिघं गेल्यात, आता मी एकटाच बाहेर थांबतोय. मला कंटाळा आलाय आज जायचं, ते गार लागते सगळं. तर बघू आता किती वेळा देतात ती. आपण बाहेर थांबूया तोपर्यंत. तर बघू शकता तुम्ही कसलं भारी व्ह्यू आहे हे. असं सगळं पार्किंग लॉट आहे, मागं डोंगर आहेत सगळी आणि इथं डीमार्ट. ला लाडू आणि सारंग आणि मनीष गेल्या तर आत. तर आल्यानंतर ना जरा आपण बघूया किती वेळा येतात ती. त्याला आणायचं होतं जरा सामान काहीतरी बाबांसाठी, बिस्किटचं पुडं, तर ते गेला आत. आता उशीर लागतोय का काय काय माहित नाही. तर आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, कारण आपल्याला रात्री पण जायचं आहे त्यासाठी. काय ती अं, भूताची गुहा का काय ती म्हणतात ती, आपलं बावधन रोडला अं, ह्याला आहे, अं, बावधन रोडला आहे. तर आपण जाऊया ती आल्यानंतर ना. आता मग रात्री जायचंय. आणि तसं पण देवळाची जी आपली महापूजा असते ना गणपतीची, ती पण आहे मंडळाची आणि पारायणाची, नाही मंडळाची नाही, पारायणाची पूजा. तर ते आपण जा घरी जा, पहिले जेवायचं आणि मग व्हायला जायचं त्या भूताच्या ह्याच्यात. तर चला. तर मित्रांनो बघा, आले तर सगळी जण. बघा तिकडे बघा, दोघ जण आहे. हे बघा, माझ्यासाठी आईस्क्रीम आणलंय बघा.
ही तर धर लवकर.
चला आता जाऊया आता आपण घरी. इथं ती लईच ई
टॉवर पडेल.
तर बघा, धन्यवाद भावा आईस्क्रीम घेतल्याबद्दल. बघा इकडे आले आता नवीन खरेदी.
खरेदी.
चला आता आपण जाऊया घरी. झालं का? चला आता जाऊया आईस्क्रीम खाऊन. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो परत घरी माघारी. बघू शकता तुम्ही आता ही दोघ जण कार्यकर्ता आपली. तर आता आपण जाऊया रात्री भूताचं बंगला बघायला. काय ती काय? तर चला आता आपण आउट ऑफ टाकलंय सध्या गाडीचं आणि चला आता जाऊया. तर मित्रांनो, आता घरी जाता जाता म्हणलं गणपतीसाठी दुर्वा न्यावात. तर इथं लाडून मी आहे, बाकी दोघं गेले. आता आपण एक दुर्वा नेऊया घरी. तर चला आता घरी जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलतो बघा फुलं घ्यायला. सगळेजण कार्यकर्ता. लोकेशन बघा.
कसं आहे? ए घातली, पडलोच असतो माग. ठो ह्याचा आहे, झाडाचा खांब आहे. बघा कसं आहे, कसं आहे, पळतंय कसं, भीती दाखवत बघा. पळा पळा पळा. चला आता आलोय आपण बाहेर. बघा लोकेशन कसलं भारी. बघा बघा कार्य करतोय, बघा लोकेशन कसलं भारी. तर मित्रांनो आता आपण आलोय सगळी इथं, तर चला आता घरी जाऊया.
बोलायला सुरुवात
क्या दिख रहा है रे? मित्रांनो आता सगळ्यांचं झालंय जेवण, आता चला आपण जाऊया व्हायला. बघू शकता तुम्ही कसं आहे बघा भैया, जा आता आपण जेवाय.
कारण ब्लॉग येणार आता याचा तर नाही बघायचं कोणी माप.
तर आपण जाऊया आता व्हायला. तर मित्रांनो आता आम्ही पेट्रोल टाकलं या गाडीत, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही निघालोय जरा देखावा बघायला गणपतीचं.
तरी आम्ही पण जातो, तुम्ही बी या.
आणि आम्ही पण जातो, तुम्ही पण या.
चलो.
आणि हे बघा तिघ जण, आणि अजून तिघ जण मागणे येतात. आणि भूत भूताच्या माळ्यात पण जायचंय म्हणतात. बघू आता तिथं तिकीट असलं तर नाही जायचं, आणि मग इकडे जाऊया देखावा बघायला गणपतीचं. तर चला आपण जाऊया.
हे बरोबर, चला गाडी येते. तर जाऊ नका.
मित्रांनो आता आम्ही आलो बघा इथं, बघू शकता.
जातो कुठं
हे बघा गर्दी बघा किती
वय देतो नगरला चौकात नाही येत.
बघा.
रोज चौकात जातो आयटीआयला.
तर आता आपण देखाव बघूया. ए थांबा थांबा, देखाव बघू, इथं नको बघायला.
कृष्णा हुलगुंड्या भंगारवाला माहितीये का? नाही नाही जायचं.
ए अरे पेट्रोल जायचं, उशीर लागेल.
चालली माणसं घरी येते ती दिसना होय तुला बाळा. गेलेत केस.
अरे लय उशीर लागणार आहे.
लाईन बघ किती. चला बघू, चल थांब बघूया.
बरं चला चला तर चला.
बघा मित्रांनो. अरे म्हणे काय झालं? डरका मावले डरका. ही बघा, ही बघा आमची. अरे डरका मावले का ना सुजल?
सुजल चल वर. अ भाई, इथं सबकी गांड फड गईले.
अरे
अरे पण ओळखूच नाही भाई.
सारंग सुजल काय म्हणणं आहे तुझं? तर मित्रांनो आलोय आम्ही आता इथं, गर्दी बघून भीती वाटायला लागली यार. बघा तुम्ही. तर आता आपण जाऊया, ड्रॉप करूया आणि जरा गणपतीचं देखावा बघूया.
शेवट त्याच्यात जायचं.
गर्दी खूपच आहे बघा. हा बघा.
दहा रुपये तिकीट होते.
उगाचच काहीतरी भांडणाला का, चला आपण माघारी. एकमेकाच्या टाकला ढकली की नको उगाच, जाऊ आपलं माघारी.
मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे वाईला. वाईत आलेलो आहे. बघू शकता मोठा पूल आणि हा लाडू लाडू हा बघा गर्दीत नुसता त्रास देतोय पब्लिकला.
ए बस चल सोन्या.
निखिल. तरी आता मित्रांनो आम्ही आता इथून गंगापुरीत जाणार आहे. देखा बघा इथे जरा गर्दी लागली. बघू शकता मोठा पूल हा निखिल.
आडवा तर धर लागा. हो बघाय
आता आम्ही गंगापुरीतनं जाणार आहे देखावे बघायला.
मोठ्या बनाना गंगापुरी जाणार आहे आम्ही आता, तुम्ही बघू शकता.
आता बघू शकता गर्दी किती आहे.
आडवा धर.
त्यामुळं त्यामुळं आम्ही आता रविवार पेठेत नाही काय गंगापुरीत झाला गंगापुरी.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आम्ही मोठ्या पुलावरून निघालेलो आहे आणि निखिल आणि मी आणि आमची गँग आम्ही आता जाणार आहे रविवार पेठेत. रविवार पेठेतले आता हे कुठे म्हणते नाही माहित, एकदा म्हणजे रविवार पेठ आणि एकदा म्हणजे गंगापुरी. तर आता इथून इकडे गेले ते दिसेनाच आम्हाला. आता इकडे बघा, नुसतीच गर्दी, जाईल तिकडे गर्दी आहे, त्यामुळं चुकण्याची शक्यता आमची जरा जास्त आहे. निखिल गाडी चालवतो त्यांना बघून, त्यामुळे त्याला कॅमेरा मी धरलाय. त्यामुळे आता आम्ही गर्दी बघा, गणपती इकडे बघा, भूताचा देखावा बघायसाठी आलतो आम्ही.
आलतो पण जरा काय झालं माहितीये का,
जास्त गर्दी जास्तच होती, गर्दी बघा बघा भूत भूत बघू शकता तुम्ही.
गर्दी बघूनच भूत पळून गेलं आमच्या अंगात. बघा
बघा इथं गर्दी बघा किती आहे. आम्ही की आम्ही गर्दी बघूनच गेलो.
गर्दी बघा तुम्ही किती आहे.
हो गर्दी जवळजवळ पाचशे ते सहाशे पब्लिक वेटिंगला आहे आणि सिंगल सिंगल सोडले, त्यामुळे आता आम्ही रविवार पेठ
आज बघा चला म्हणते मग आपलं एक एकच हॉल असा पाहिजे होता, म्हणजे काय झालं असतं माहितीये का, सगळी एकदम आत घुसवली असती ना, सगळ्यांना बे एकदम दाखवली असती. असा विषय केला असता ना त्यांना, मग काय विषय नसता.
बघू शकता आपण किती मंडळ आहेत आपल्या वाईत बघा,
बस बघा वाईट बघा आपल्या एका मंडळात आपण
एकशे एक मूर्ती आपल्या वाईत. आता मित्रांनो, आता आम्ही आता बारक्या पुलावून आता गणपती घाटात गंगापुरी, रविवार पेठ या दोन्हीपैकी एक ठिकाणी आता आम्ही जाणार आहे.
बारक्या पुलावनं आता निघालोय गणपती घाटावनं गंगापुरी किंवा रविवार पेठ.
तर चला आता तिथे जातो आणि तुम्हाला सगळा शूट दाखवतो. बघू शकता वाईचा बारका पूल. मित्रांनो पाणी कमी आहे, बघू शकता गणपती घाटामुळे रातचे अकरा वाजले तरी सुद्धा किती गर्दी आहे गणपतीचं बाहेरून दर्शन घेण्यासाठी.
हे अरे कुठे गेली, सरळ गेली वाटतं.
आता हे तवा सरळ गेले, आता आम्ही रविवार पेठमध्ये निघालेलो आहे.
डिपार्टमेंट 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 पुढं
नाही डिपार्टमेंट काय करत, चल आम्ही वाईच्या मंदिरातून थेट आता रविवार पेठमध्ये जाणार आहे गणपती बघाय.
मंडई
मंडईतून बघू शकता रात्री मंडई किती, दिवसा आली किती
रात्रीचं साडे दहा पावणे अकरा वाजले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे बघा गणपती आपल्या मंडईतला वाईटला कसला देखावा आहे भारी.
बघू शकता मंड मंडईचा राजा.
फोटो काढता का? फोटो काढता का?
नको चल.
अरे फोटो काढू.
आता बघू शकता मित्रांनो, आता आपण जाणार आहे देखावा बघाय. बघू शकता की वाईट प्रचंड गर्दी लागली आपल्याला, गणपती असल्यामुळे वाईट वाईची गर्दी राहणारच, याचा हे आम्हालाही माहित होतं. त्यामुळे आता आम्ही रविवार पेठ मधून बघणार आता तिकडे गंगापुरीत मित्राला वगैरे फोन करून.
आडवा जर मोबाईल उभा नको धरू.
बघू शकता आपण आता वाईत आलेलो आहे, जनजागृती गणेशोत्सव मंडळ धर्मपुरी वाई. बघू शकता यांचा देखावा कसा आहे. आता आम्ही जाणार आहे रविवार पेठमध्ये. चला आपले गाईज, आपण आता रविवार पेठमध्ये आलेलो आहे. आ तुम्हाला तर अंदाज लागला असेल की गर्दी किती आहे, नुसतं ट्रॅफिक साठी गर्दी, कारण ज्या त्या मंडळाने आपापले देखावे ठेवलेले आहेत.
हो नो पाऊस आलेला मित्रांनो, आता पाऊस
वाईच्या वाईच्या काही प्रमुख लोक मिळून ती स्पर्धा ठेवतात, याचा नंबर कोणाचा येईल बघू शकता. ही आपली गँग.
अरे लावतो रे.
बघू शकता आता सगळे आता आपली मित्रमंडळी इकडं.
अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का.
कर करतो आम्ही तयारी.
आहे.
आहे आहे महाराज. हो हो.
हम्म. येत्या अमावस्येला जागृत देवीची महापूजा आहे, तेव्हाच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. घरात पैशांचा खळखळाट होईल.
तर मित्रांनो आम्ही आम्ही आलो आता परत तिकडे भूताच्या माळापाशी.
आणि कबड्डी खेळायची याला.
हा कबड्डी खेळती बघा ही दोन कार्यकर्ते आणि बाकीची सगळी पुढे.
तो बघा, तो बघा.
बघा भैया बघा, हे बघा, ह्यो तर चंद्रावरच आलाय. बघा कसं स्नॅप काढतोय बघा बघा. तर आता आम्ही पुढे जाऊ, जरा लाईनीत उभा राहिलो या. बघा माग लाईन माझ्या इथं लाईन बघा.
ए मी नाही मारलं आता सांगतो.
तर चला जाऊ पुढे आता. तर मित्रांनो आम्ही आता इथपर्यंत आलोय बघा. हे बघा वरती बघा. तर मित्रांनो आता आम्ही आत निघालोय, बघू शकता तुम्ही आता.
चला लवकर, चला लवकर, पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे.
चला चला चला, कसं वाटतंय?
जय श्रीराम. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आम्ही आलोय बाहेर. काही एवढं इंटरेस्ट नव्हता तरी पण बघा तुम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलोया. तुम्ही बघ, काही एवढं खास नव्हतं. होय, काय एवढं खास नव्हतं. तर आपण आता जाऊया, सगळी आलेत का बाहेर बघू. चला, झालंय सगळं. तर मित्रांनो, आता झालंय बघा, झालंय सगळं. चला आता बाहेर जाऊया. तरी पण गर्दी आहे, साडे अकरा वाजले तरी पण गर्दी आहे बघा. झालं आता एवढंच एंड. चला आता आपण गाडीपाशी जाऊया, बघू देखावा जर उघड असलं तर देखावापाशी जाऊ. चला.
सारंग आपल्याला भेटलं.
ए सुजल, कसं वाटलं? कसं वाटलं? जरा जरा चला चला, मी ब्लॅक चालू केली तिकडे, मला बंद कर.
ती एक बाई नाही भेटली, मला ओढत होती.
मला मला धरला, मला धरला आता माहितीये का? नाही, काय विषय झाला माहितीये का? मला धरलं बरं का, मला म्हणलं टर्च बंद कर. ए माने, ए माने. तर मित्रांनो, मी आता टॉर्च चालू केली म्हणून मला आज धरलेलं. आता आपण बाहेर आलोय. आता बघा सगळी पब्लिक. हे बघा भैया, पुढे आपली स्प्लेंडर. चल बघा आपली गाडी आता. तर चला आता घरी जाऊया आपली स्प्लेंडरवर.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं आलोय चहा प्यायला. सारंग सांगतोय बघा, मन्या, सोन्या आणि बाकीचं किशन्या, लाडू आणि सुजल तर काय आला नाही. आम्ही इथं फक्त आलोय किती ग ना आम्ही तिघ. अय बोल की सुजल, काय म्हणायचं आता?
ए, दिसतोय ना भावांनो?
दिसतोय दिसतोय. फ्लॅश लावली असती पण जाऊन दे, समजून घे. इकडे बैलाचा उजेड असा आहे ना.
हॅलो गाईज, बायको चॅनल को सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करा मित्रांनो बघा. तर चला आता घरी जाऊ, चहा पिऊन इथनं आता. तर चला. तर फायनली मित्रांनो, आता आपण घरी आलोय. सगळ्यांना मित्रांना घरी सोडलं आणि आपण पण आलोय. आणि आपली गाडी आता इथं लावली आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, भूताचा माळा आणि सगळं मंदिर म्हणजे मंडळांचं डेकोरेशन इथे मी टाकतोच ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला आजचा ब्लॉग? तर चांगला वाटला. तुम्हाला खोटं नाही सांगत, आम्ही भूताचा माळा मागायला गेलो आत, पण विषय कसा झाला, आम्ही अर्धी जणं बाहेर होतो ना अर्धी जणं आत होतो. आणि आम्ही सगळी पहिली गेलो आणि नंतर न लाडू इथे आली सगळी, लाडू, मन्या आणि भैया ही तिघंजणं बाहेर होती ना, आम्ही सगळी आत होतो. आणि लाडू आला आत आणि भ्याला असेल काय कदाचित, आणि डायरेक्ट म्हणला जय श्रीराम. आणि मी पण टाकलो, म्हणलं आत कोण म्हणलं जय श्रीराम, तर मी पण म्हणलो जय श्रीराम जोरात. आणि ती भैया म्हणायला लागलं तू म्हणलास का भेलंय म्हणजे, आणि तसं नाही काय. तर आपण जय श्रीराम बोललो. तर तुम्हाला ब्लॉग असा कसा वाटला, तर चांगला वाटला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching this blog. Bye.